हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं अजून एक आपल्या नवीन व्लॉगमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे poojajadhavvlog. तर थंबनेलवरून तुम्हाला थोडीशी आयडिया आलीच असेल की आज कुठेतरी बाहेर जाणार आहोत. तर कुठे जास्त लांब नाही, बट शेजारच्याच गावामध्ये आहे ते मंदिर आणि खूप फेमस आहे. आणि इकडलं जे कोणी पाहत असेल त्यांना माहिती असेल की खूप छान मंदिर आहे आणि बरेचसे जण जातात, स्पेशल सोमवारच्या दिवशी जातात. पण आता आमचं काम आहे थोडं तिथे, म्हणजे जसं की काल जावळ काढलं होतं पिलूचं, तर ते जावळ तिथे सटुबाई आहे. आणि इकडच्या भागातले कसं जावळ काढल्यानंतर तिकडे सटुबाईला नेतात, तर मग तसं म्हणजे जावळ घेऊन जाणार आहोत. आणि पहिलं तर म्हणजे पहिले ते जाणार होते एकटे, बट मोठी गाडी घेणार आहेत, तर ते बोलले की चला तुम्ही पण. शक्यतो आम्ही म्हणजे असं पिलूला घेऊन म्हणजे जाण्याचं टाळतोच खरं तर, बट आहे म्हटलं मोठी गाडी आहे तर मग जाणं पण होईल. आणि कसं ते बोलले की एकटं जाऊन येण्यापेक्षा, आणि त्यात टाईम पण भरपूर जातो. आणि माझं कसं थोडंसं प्लॅनिंग झालं होतं की त्यांना आता जायचं आहे पाठे, तर मग टाईम पण नाही आहे, तर त्यांची काही तयारी पण राहिली, म्हणजे बॅग पॅकिंग वगैरे केली असती आणि थोडेसे लाडू वगैरे काही बनवून द्यायचे त्यांना, तर ते एक आरामात होऊन जातील. कसं आल्यानंतर मग कुठे जर गेलो आपण तर खूप थकतो पण, आणि आल्यानंतर काही करू पण वाटत नाही. तर त्यामुळं मग असं वाटलं की नाही काही म्हटलं तरी दोन ते अडीच तास तरी जातातच, जायलाच पाऊण तास लागतो आहे, तिथे गेल्यानंतर काही थोडाफार यायला पुन्हा पाऊण तास. तर मग त्यामुळं म्हटलं की मी म्हणजे तुम्ही जा घेऊन, बट ते बोलले की चला. आणि कसं थोडेफार मी जसं म्हटलं की त्यांचे त्यांना देण्यासाठी काहीतरी मग बनवायचं आहे, तर लाडू वगैरेच. आणि बाकी तर आपलं दिवाळीचा काही फा म्हणजे आहे स्वयंपाक, तर तो देणार आहे. बट त्यामुळं म्हटलं की मग तुम्ही जाऊन या, बट जाणार आहोत सगळेच, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण मग शेअर करतो. आणि इथे मी सकाळची भाजी बनवते आहे, तर त्यांना काळ्या मसाल्याचा बटाटा खूप आवडतो, तर मग तोच बनवते आहे आजच्याला. तसं त्यांना <laughs> म्हणजे जाण्या अगोदर दोन तीन दिवस तर काही जेवण पण जात नाही, म्हणजे काही म्हणजे फेम म्हणजे आवडतीचं जरी बनवलं तरी त्यांना म्हणजे जास्त काही खातच नाहीत, म्हणजे जेवणच त्यांचं कमी होतं आपोआप. आता म्हटलं की चला त्यांचं आवडीचं करून पाहूयात, म्हणजे खातच म्हणजे आवडीचं जर असेल तर मग जरी मन जरी नसलं तरी पण मग खात थोडंफार तरी आवडीने खातोच आपण. तर मग म्हटलं की चला मग करूयात. आणि बरेचसे दिवस झाले की काळा मसाल्याचा बटाटा पण नव्हता बनवला, तर मग इथे त्याचीच तयारी चालू आहे. तर आता मसाला वगैरे काढला आहे, म्हणजे म्हटलं की चला. आणि सटुबाईला जायचं आहे, त्यामुळं मग मम्मी बोलली की त्याला नैवेद्य वगैरे पण सगळा बनवावा लागतो, तर मग तोही बनवायचा आहे. तर मग आजच्याला थोडी गडबड आहे, तर मग म्हटलं की चला जाणारच आहोत, तर तसंच तुमच्यासोबत पण शेअर करता येईल. तर इथे मी भाजी बनवायला घेतली आहे. तर त्याचा मसाला वगैरे जो आहे काळा मसाला, तर मी अगोदर तो थोडासा तेलामध्ये थोडा फ्राय करून घेत असते. चांगला थोडासा तेल सुटेपर्यंत थोडासा परतून घेते. त्याने कसं मग अशी थोडासा म्हणजे कांद्याचा जो फ्लेवर असतो तो तसा येत नाही आणि चांगली टेस्ट लागते. तर इथे काही आपले घरगुती जे मसाले आहेत, आंबारी मसाला, धने पावडर, हळदी आणि लाल लाल तिखट, तर थोडीशी ते ॲड केली. आणि नॉर्मली जसं आपण बाकी काळ्या मसाल्याची भाजी जशी बनवतो तर तशीच बनवून घेते. फक्त जे काही थोडासा मसाला वगैरे असतो तर मी थोडाफार परतून घेत असते. तर बऱ्याचशा जणी तसं पण करत असतील. तर मी प्रत्येक काळ्या मसाल्याची भाजी असती तर या अगोदरही मी तुम्हाला सांगितलं, जेव्हा माझ्या काही थोड्याशा टिप्स शेअर केलेल्या आहेत या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तर तेव्हा मग या अगोदर मग थोडासा मसाला वगैरे फ्राय करून घेते, जेणेकरून मग कालवणाला वेगळीच टेस्ट येते. तर इथे आली होती मी शेजारीच ह्याची घासाची भाजी घ्यायला. तर म्हणलं की त्याला मेथीची भाजी लागते, तर सध्या कशी मेथीची भाजी लगेचच घरी आ नव्हती आणि त्याला बाजार म्हणजे जेव्हा आठवड्याला जेव्हा बाजार होतो त्याचं वेट करावं लागतो. पण म्हटलं की आता कुठे मेथीची भाजी आणि अशा वेळेस म्हणजे घासाची भाजीच चालते म्हणतात. तर मग गेले, इथे जवळच घास आहे आमच्या शेजारच्यांचा, तर मग तिथे जाऊन आणली घासाची भाजी पण. आणि म्हटलं की चला नैवेद्यापुरती जरी झाली तरी पण चालेल. तर आणि तशी एरवी पण अशी घासाची भाजी खा म्हणजे खाण्यासाठी पण चांगली लागते मेथीच्या भाजीपेक्षा. दिसायला दोन्ही सारखेच दिसतात पण टेस्ट थोडी वेगवेगळीच असते आणि घासाची भाजी ती वेगळीच लागते. आणि त्याच्यामुळे मी थोडीशी अशी कोवळे कोवळे जे पानं आहेत तर तेवढेच थोडे थोडे घेऊन आले डायरेक्टली. मला घरी येऊन त्याला निसत बसण्यापेक्षा आज काही एवढा टाईम नाही आहे, तर त्यामुळं मग डायरेक्टली जे कोवळे कोवळे दिसला घास जो होता तोच घेऊन आले. तर इथे पटपट असं म्हटलं की नैवेद्य बनवून घ्यावात सगळं. आणि त्याला कसं नैवेद्यामध्ये म्हणजे काय म्हणतात वरण भात भाजी, म्हणजे घासाची भाजीच लागते वाटते. आणि ते कानुले बनवतात, तर तेही मी पुढे बनवलेत. आता तुम्ही पाहू म्हणजे पहा म्हणजे कसे व्यवस्थित आहेत की नाही. का तर मी पहिले म्हणजे माझं फर्स्ट टाईम असन की हे सगळे म्हणजे हे काय म्हणतो असं नैवेद्य वगैरे सगळं बनवायचं. आणि ते कानुले वगैरे आपण काही एरवी तसे कानुले बनवत नाही, पण मी पाहिले होते माझ्या आजीचे बनवताना, तर मग मी तसेच बनवलेत. पण स्टार्टिंगला थोडं वाटलेत म्हणजे थोडे आबडधोबड आल्यासारखे, पण नंतरून झालेत मस्त. तर इथे माझी घासाची भाजी बनवून रेडी आहे. तर त्याला काही म्हणजे कोवळी जर असली ना, कोणती पण भाजी असली तर कोवळी असली तर पटकन होते. आणि अशा घाईच्या टायमाला तर भाजीच म्हटलं तरीच म्हणजे बेस्ट राहते कोणत्या पण नैवेद्याबरोबर. आणि ते नैवेद्य त्यांनी छानच दिसतो. आणि बऱ्याचशा देवांना अशी भाजी भाकरीचाच नैवेद्य जास्त म्हणजे राहतो शक्यतो मला तर वाटते. आणि कसं म्हणजे प्रत्येक ठिकाणी कसं वेगवेगळं असतं तसं मग तर हे सगळं माझ्या मम्मीनी पाचवीच्या वेळेस बनवलं होतं, बारीच्या वेळेस पण बनवलं होतं पिलूच्या. तर मग तेव्हा तर नाही, पण दिदीन त्यांच्या वेळेस जेव्हा माझी आजी बनवायची तेव्हा मी पाहिले होते फक्त आणि म्हटलं येतं की नाही, बट करायला घेतल्यानंतर सगळ्या गोष्टी येतात आणि त्याच मला आज कामं येतात. पाहिल्या तर ॲटलिस्ट पाहिलेल्या आहेत त्याच्यामुळं तरी. आणि कसं मग तुम्हाला तर माहिती आहे आमच्या घरी कोणी जास्त मोठं माणूस नाही आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी मग मलाच कराव्या लागतात. मग आल्या तर मग ठीकच राहिलं म्हटलं की पाहिलेल्या आहेत तर ते आज कामं येतात, म्हणजे बरं झालं ते एक. का तर मग कसं होतं अशा घाई गडबडीच्या कामाला आणि सकाळ सकाळ आणि प्रत्येक वेळेस तरी आपण नाही का असं म्हणजे कुणाला पण असं बोलू शकत नाही का हा आम्हाला एवढं बनवून द्या म्हणून. आणि मलाही ते जास्त तर आवडत नाही आणि असं नवीन काही शिकून घ्यायला तर मला आवडतंच पहिल्यापासून. म्हणजे डिश वगैरे मी म्हणजे या अगोदरही म्हणजे लग्ना अगोदरही बनवायला म्हणजे खूप एक्सायटेड राहायची. तर त्यामुळं मग असं नवीन काही असलं मला बनवायलाही आवडतं. आणि आता तर काही मी व्हिडिओज बनवते तर तुमच्यासोबत शेअर करायलाही आवडेल. तर जसं जसं मी काही नवीन क्रिएटिव्हिटी करेन किंवा नवीन काही अशा डिश वगैरे ट्राय करेन तर तुमच्यासोबत जरूर म्हणजे शेअर करेन. तर मी असं स्टार्टिंगला बनवायला घेतलं, पण नंतरून मग म्हटलं की त्याच्या घड्या दिसत आहेत की नाही दिसत आहेत, मग पूर्ण बनवून झाल्यावरच म्हटलं कळेल. तर मग त्यानंतर असे पटपट असे बनवून घेतले. तर माझी आजी बनवायची हे सगळं, म्हणजे दीदी त्यांच्या पाचवीच्या वेळेस सगळ्या वेळेस, आणि ह्यावेळेसही मग तिने बनवलं होतं. आणि असं कुठे जर जायचं म्हटलं किंवा स्वयंपाक वगैरे जर बनवायचं म्हटलं ना खूप गडबड होते. म्हणजे कसं की म्हणजे असं जास्त जण जर असले ना तर मग बऱ्याचशा गोष्टी ह्या स्वयंपाकाच्या होतात, म्हणजे स सगळ्या गोष्टी अशा मॅनेज होतात. आणि त्यातली त्यात आम्ही दोघीच जणी म्हटल्या आणि त्यात सकाळचं कसं पिलूला पण पाहावं लागतं, तर मग त्यामुळं मग मी घेतलं हे बनवायला. आणि कसं आम्हाला दोघींना पण येत नव्हतं हे, मग ती बोलली मला नाही येत, मग त्यामुळं मग मी घेतलं बनवायला हे. म्हटलं की चला बनवायला घेतल्यानंतर कसं येतच सगळं, असं नाही की मग येत नाही. आणि कुठेतरी बनवल्यानंतरच कळतं की म्हणजे <laughs> काय म्हणतं ना असं काहीतरी असं बनवायला घेतल्यानंतरच कळतं आपल्याला की म्हणजे आपोआप येऊन जातं म्हणता येईल. तर मग अशा पद्धतीने बनवलेत. मला वाटतंय की आले तर प्रॉपर <laughs> जसे बनव पाहिले होते तसे तर. आणि कसे सोपे असतात आणि हे खायला पण खूप टेस्टी असतात. हे कधी मी लहानपणी आम्ही पण जायचो कुणाच्या जर पाचवी किंवा बारावी जर असेल तर लहान मुलांची, तेव्हा असं मुलींना नेत नाही का जेवायला, तर तेव्हा पण आम्ही बऱ्याचशा वेळेस गेलेलो आमच्या तिथं वस्तीवरती. तर तेव्हा म्हणजे मला आवडतात हे खायला पण खूप छान लागतात. आणि तसे पण आपण चपातीचा जर रोल बनवला तर असा गूळ वगैरे किसून तव्यावरती गरम गरमच असते, म्हणजे जेव्हा चपाती आपण टाकतो गरमच असताना मग त्यावरती डायरेक्ट गूळ वगैरे किसून टाकायचं. आपलं घरचं जे तूप असतं गावरान तूप, तर ते टाकायचं आणि त्याचा रोल जर केला ना तो इतका छान लागतो ना की बस. जेव्हा माझी मम्मी चपात्या बनवायची तिकडे आहे ते तेव्हा मी तसं ट्राय करायची. आणि जरी म्हणजे आपण जर एकदा ते जर बनवलं ना तर आपल्याला ते म्हणजे सारखं खाऊशीच वाटतं. मी तर एकदा म्हणजे एखादी गोष्ट जर मला आवडली ना तर माझं त्याच्यानंतर <laughs> दोन ते तीन वेळा खाल्ल्याशिवाय माझं ते मनच नाही आवरत. म्हणजे ते मी तीच डिश म्हणजे सारखी सारखी बनवत राहीन दोन तीन वेळा, जोपर्यंत मला वाटत नाही की हा मला आता म्हणजे आवडली तोपर्यंत, जोपर्यंत मन भरत नाही तोपर्यंत बनवून खायची. तर जेव्हा मी लग्ना अगोदर तिकडे होते म्हणजे माझ्या माहेरी, तर तेव्हा मी म्हणजे बऱ्याचशा वेळा तसं ट्राय केलं आहे रोल, तर तुम्ही पण ट्राय करून पहा. आणि तो सेम ह्याच्यासारखाच लागतो, फक्त ह्याच्यामध्ये तूप वगैरे काही ॲड करत नाही. आणि इथे तो कानोला थोडासा फुटला होता, तर त्याच्या पूर्ण त्याचं जे गुळ आहे तो बाहेर आल्यामुळं ते पाक सगळा त्यालाच लागला आहे. तर अशा पद्धतीने मी कानोले वगैरे बनवले होते. म्हटलं की स्वयंपाकाचं एकदा म्हणजे हे जे नैवेद्याचं आहे ते सगळं बनवून घेऊ, त्यानंतर मग आवरायला घेऊ, कारण ते माझं आवरायचं, त्यानंतर पिल्लूचं पण आवरायचं. मी तिचं शक्यतो शेवटी आवरते, कारण आवरत असते कुठे पण न्यायचं म्हटलं तर, आता ती ठेवत नाही आणि लवकर आवरलं ना का तिचे लगेच म्हणजे थोडंफार असं रडणं वगैरे लगेच चालू होतं, चेंज वगैरे काही करायचं म्हटलं का मग त्यामुळं मग मी अगोदर मला आज साडी वगैरे घालायची होती, त्यामुळं मग म्हटलं की अगोदर हे सगळं करून घेते, का तर मग एकदा साडी घातली नाही का मग असे हे सगळे कामं सुचत नाही जास्त आणि टाईम लागतो. तर मग त्यामुळं मग म्हटलं की अगोदर हे सगळं करून घेऊ, नैवेद्य वगैरे सगळं भरून ठेवते आणि जाताना फक्त मग घेऊन जाता येतील. तर तिथे नऊ नैवेद्य बनवतात, तर मग तसे मग बनवले होते. आणि हा सगळा नैवेद्य म्हटलं तरी खूप छान लागतो. मला तर कोणत्या पण देवाला नैवेद्य बनवला ना तर तुम्हालाच खाऊशी वाटतं अगोदर, का तर तिकडं असताना पण कसं हे सगळे कामं मम्मी मलाच सांगायची, देवाचे म्हणजे पूजा वगैरे मांडणं, नैवेद्य बनवणं, परत देवाला नैवेद्य घेऊन जाणं. तिकडे पण एक देवीचं मंदिर होतं, तर आम्ही म्हणजे दोन देवं होते, तर प्रत्येक सण जेव्हा येईल तेव्हा आम्ही त्या देवाला नैवेद्य वगैरे घेऊन जायचो. तर मग मी तेच मीच भरायची ना, तर मला असं वाटायचं का ते पूर्ण नैवेद्य <laughs> देवाला देण्या अगोदर मी खाल्ला तरी पण चालेल असं मला वाटायचं. पण आता नाही करत शक्यतो, इकडं आल्यानंतर बंद झाले त्या सगळ्या गोष्टी. आणि असं काही जर बनवलं ना आणि त्यावरती आपण पुन्हा जर असं जर पाहत असोल ह्या व्हिडिओ तर अशा सगळ्या गोष्टी आठवतात आपल्याला पहिल्या ज्या आपण करायचो. तर आता लग्न झाल्यापासून मग मी बाकीचं सगळं काम आवरले आणि आम्ही चाललोय. कालच्या जे आपण जावळ काढलं होतं पिलूचं, तर ते देवापाशी व्हायचं असतं इकडे, म्हणजे सटूबाईच्या तिकडे. हां, तर सटूबाईला व्हायचं असतं इकडे, डोंगरगणला पाहतात देवापाशी.
तुला हे सॉक्स घालायचे.
तर हा ते पिंक कलरचे.
तर इकडे देवापाशी वाहतात, तर मग तेच वाहण्यासाठी चाललो आहे. का तर म्हटलं नंतर ते म्हणत होते नेक्स्ट सुट्टीला, पण नेक्स्ट सुट्टीला आता म्हटलं की आत्ताच जाऊन येऊयात, कारण की राहिलं तर राहिलं, त्यामुळं मग राहतच. त्यामुळं मग म्हणलं की आता कालच काढलं आहे तर मग एकदाच हे करून घेऊ, म्हणजे नाही का जावं ठेवून, कारण की त्याचं पण थोडं हे राहतं. तर म्हटलं सगळं आवरलेलं आहे, तर त्यामुळं मग तेच जाणार होते तसे, पण पिलूचं पण दुखतं आहे त्यामुळं पण आता चाललो आहे. का तर तिला पण पाया पडायला नेलं नव्हतं मी इथं आल्यापासून, त्यामुळं मग आम्हाला पण जायचं आहे आता, तिचं पण तिला पण दर्शन करून आणतो आणि देवालाही जाऊन येतो तसंच. तर मग आता आवरले, तर असा सिम्पल लुक आहे माझा आज. तर आता भरपूर टाईम झाला, एक वाजत आलेत, आम्हाला सगळं आवरसर जेवण करूच तवर. तर आता निघतो, मग तुमच्यासोबत शेअर करते. तर आमचं सगळं आवरून आता निघालो आहे आम्ही आणि घरीच आम्हाला एक वाजलेत आणि तुम्ही पाहू शकता ऊन पण खूप झाले आणि सध्या कसं ऊन पण खूप आहे. तर आता तिकडे जाऊस तोपर्यंत आता आणखीन थोडासा टाईम लागेल तर आणखीन ऊन होईल. आणि नेमकं आम्ही म्हणजे दुपारच्याच वेळेस चाललो आहे, मला असं वाटायला लागले आता, का तर नाही इव्हिनिंग नाही सकाळी आणि मध्येच चाललो आहे. बट चला टाईम नसल्यावर असं मॅनेजमेंट करावंच लागतं. तर चला तिथे गेल्यानंतरच भेटूयात आता. आणि आपल्याला जाताना असे डोंगर वगैरे लागतात साईडने आणि भरपूर उंचावर आहे मी तुम्हाला म्हटलं तसं. आणि वरती गेल्यानंतर तो खूप छान व्ह्यू दिसतो. आणि बऱ्याचशा दिवसानंतर आली आहे मी, तरी म्हणजे याच्या अगोदर येऊन गेलेलो आहोत आम्ही, दोन तीन वेळा येऊन गेलेलो आहोत, पण तरी पण छानच वाटतं. जेव्हा जेव्हा येईल तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं इकडे. आणि म्हणजे जाताना पण कुठे पण आपण म्हणजे थांबवू शकतो, म्हणजे फोटो जरी कुठे जरी घेतले तरी पण छानच येतात इकडे, तुम्ही पाहू शकता. आणि डिलेवरीनंतर फर्स्ट टाईम आम्ही बाहेर आलतो तर म्हणजे खूपच छान वाटत होतं. तसं या अगोदर खूप वेळा येऊन गेलो, दोन तीन वेळा झालं येऊन आम्ही आलेलो आहोत, पण जेव्हा जाईन तेव्हा म्हणजे वेगळं काहीतरी खूप छान वाटतं. उंचावरती असल्यामुळं मग वेगळं काहीतरी वाटतं. तर आत्ता आम्ही इथे आलोय जस्ट आणि इथून पाहू शकता किती झाडं वगैरे येतं खाली. तर आम्ही तिथपासून आलोय, खाली पार्किंग आहे आणि त्यानंतर इकडे वरती स्टेप्स वगैरे दिसत असेल इकडे खाली इथे येण्यासाठी तर.
ए तुमच्या व्हिडिओमध्ये आहे आमच्या.
आणि इकडं पिलून ते येतं. ए पिलू कुठं आली ग? पिलू घरापासूनच थोडंसं पुढं आलं तर तेव्हा झोपली होती, तर डायरेक्टली इथं आल्यानंतर उठली आता.
तर इथे वरती मंदिर आहे, तुम्ही इथे पाहू शकता, वरती असं मंदिर आहे आणि हे सगळं असं डोंगराळ भागामध्ये आहे आणि पूर्ण म्हणजे भरपूर झाड आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता खाली पूर्ण असं जंगलासारखं वाटतंय आणि त्यामध्ये वरती असं डोंगरावरतीच मंदिर आहे. आणि आमच्या इकडच्या भागात भरपूर फेमस आहे आणि बरेचसे लोक येतात. आणि आज आमचं येणं झालंय ते पण ते पण सोमवारीच. आणि आम्ही मागे पण आलो होतो, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आलो असतो तेव्हा पण हे सुट्टीला आलते तेव्हाच आलो होतो आम्ही. आणि एकदा आमचं लग्न झालं होतं तेव्हा आलो होतो. जेव्हा आमचं लग्न झालं होतं तेव्हा एकदा आलतो आणि त्यानंतर मागे एकदा आलो श्रावण महिन्यात, त्यानंतर आज आलोय आणि ते पण आम्ही सोमवारीच आलोय. तर इथे हे तुम्ही जनावरे पाहू शकता, गाय वगैरे इथे सोडतात, म्हणजे इथे गाव
गौशाला आहे तिथे खाली.
हा का इथे सोडत नाही, तिथे गौशालाच आहे. आणि सर्वांना माहिती आहे ह्या देवांना म्हणजे गावरान गायांचं वगैरे म्हणजे त्यांच्या ह्याच्यात भरपूर काही आहे. तर इथे गौशालाच आहे गावरान गायांची स्पेशली. तर इथे भरपूर असं हे चढ आहे आणि ऊन पण झाले, तर त्यामुळे बऱ्याच दिवसानंतर असं दुपारचं कुठेतरी आलोय तर दम लागतोय आता. आणि असं चालता चालता लॉक शूटिंग लॉक घे घेण्याची पण एवढी सवय नाही आहे. हा पाठीमागे म्हणल्या होत्या ना त्या इकडे. तर इथे सटूबाई आहे आणि इकडे पाहू शकता हे देवाचं मेन मंदिर गोरक्षनाथ महाराजांचं हे मेन मंदिर आहे ना. आपण मंदिरात पण जाणार आहोत, तसंच तुमच्यासोबत शेअर करेन. आणि इथेच देवाची इथं सटूबाई आहे. आणि आमच्याकडच्या सगळ्या भागामध्ये सगळेजण इथेच जावळ काढलं, लहान मुलांचं आपण जावळ काढतो तेव्हा इथेच येतात. तर हे बोलले की त्यांना जायचंय, तर मग आपण काढलंय तर आपण लगेचच देवापाशी ठेवून येऊ, म्हणजे एक काम होईल. ती गाय बघा, गाय बघा अगोदर ह्याच्या पाठीमागं आहे, हे दोनच कुठं तरी म्हणल्या ते. ही गाय बघा त्यांच्या पाठीमागं लागली, ती पासून चालत आली त्यांच्या मागं. वरती ये ना ती, वरती नाही यायची ती, माझ्याच मागे यायला बसली मम्मी.
विचारावं लागलं म्हणून.
काका, ओ काका, इथे ते सटवाईचं असं जावळ नाही बांधित का लहान मुलांचं, ते कुठे?
तिकडे पलीकडे पाठीमागे तिकडं
ह्याच्या पाठीमागं का?
वाट्यावर.
आता आम्हीच पहिल्या वेळेस आलो इथे आणि ते पण पहिल्या वेळेसच आले, त्यांना पण एवढं काही माहिती नाही आहे. म्हणजे देवाला वगैरे सगळे येतात, तर देवाचं वगैरे तिकडचं देव म्हणजे मंदिर तर सगळ्यांना माहितीच आहे इकडचं, पण मेन जे सटवायचं मुलांचं जावळ वगैरे ठेवतात तर ते इकडे मी तुम्हाला दाखवते. तर हे जे झाड आहे तर इथे सगळे जावळ वगैरे बांधतात. अगदी ह्यांचं पण इथेच बांधलं होतं. <laughs> आलो इथे आणि ही गाय आमच्या मागं आली.
केलं.
सगळे इथे जे गाया आहेत, असं कुणी आल्यानंतर सगळे चारा टाकत असतील तर ते पण लगेच आपल्या मागे येतात. <laughs> की जवळ आली तर ती पण आली आहे. चला आता आम्ही पूजा वगैरे करून घेतो. तर इथं आहे असे सगळ्यांचे जावळ वगैरे बांधलेले, तर आता आम्ही पण इथेच बांधणार आहोत पिल्लूचं. ही मंदिराची बॅक साईड आहे आणि इकडे बघा किती छान व्ह्यू आहे. इकडे बाकी काही मंदिर आहे तर, आणि त्यानंतर इथे असं हे मस्त अशा काय म्हणता येईल त्याला अशा भिंती आहेत इथं आणि मस्त व्ह्यू दिसतो याने. तर अशा पद्धतीने हे पूर्ण डोंगरावरती असल्यामुळे इथून पूर्ण व्ह्यू दिसतो असा खालचा. आता पूर्ण सगळं पांढरं पांढरं झालेलं आहे, असं वाटतंय का जसं ढग टेकलेत खाली, असा व्ह्यू झालाय मस्त.
हा झालं झालं झालं
तरी आम्ही दुपारी आलेलो आहे, दुपारी आता दोन ते अडीच वाजलेत.
झालं झालं. ते बघ ते बघ ते बघ गल ते बघ ते बघ ते बघ
आपलं घर दिसतं पिलू इथून?
ते बघ दिसतं का तुला?
बघ बरं दिसतं बरं?
हा बोल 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 बोल
हम्म तुझी टक्की झाली, मग तुमची टकली दोघांची, मग माझे केस वाढा आता.
बोल बोल बोल.
आय तिला केस वाढी त्या पिलू, तुम्ही दोघं लिहि हे तर. हा पिलू तुम्ही शिकवा तिला आणखीन, ती तुझे केस वडी या. तर आता आमचं दर्शन वगैरे झाले, आम्ही चाललोय आता, बराच टाइम झालाय. अजून घरी जाऊन पॅकिंग वगैरे करायची सगळी.
तर आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी. बराच टाईम झालाय आता, अडीच तीन वाजत आली असती. तर दर्शन बिर्शन झालंय मस्त. आज काही एवढी गर्दी नव्हती, पण बरेचसे लोक होते तरी पण. आज सोमवार होता त्यामुळं मला असं वाटतं प्रत्येक सोमवारी एवढीच गर्दी असेल इथं, का तर खूप मानवलेलं मंदिर आहे आणि महा काय सोमवारी स्पेशली येतात तिथं दर्शनासाठी. महादेवांचं पण मंदिर आहे तिथं. तर ते तुम्हाला दाखवलं नाही का, तर म्हणलं पब्लिक प्लेस आहे तर दाखवा की नाही, त्यामुळं मी शूट नाही घेतला. आणि इकडे आल्यानंतर खूप छान वाटतं, मस्त असं निवांत आणि शांत ठिकाणी. आता ते चाललेत, त्यांनी पिल्लू घेतले, ते चाललेत पुढं. आता लवकर जावं लागेल घरी आम्हाला. या सुट्टीत काय आम्ही जास्त कोडत म्हणजे कोणत्या कुठंच गेलो नाही फिरण्यासाठी, इथलचे इथंच. फक्त काय माहेरी गेले असेल तिकडनं आल्यापासून, बाकी दुसरीकडे कुठेच नाही गेलो. आणि त्यानंतर आजच्याला इकडे आलो. मी म्हटलं होतं या सुट्टीत काय आम्ही कुठं म्हणजे नाही का फिरायला नाही गेलो, फिरायला नाही गेलो असं मी म्हणत होते यांना. त्यांना पण घेते. ते काय माझ्या व्हिडिओमध्ये जास्त काय बोलत नाहीत, पण बोलले तर बोलतील पण, असं काही नाही. पण मी त्यांना म्हणतच होते की आपण ह्या सुट्टीला कुठं असं फिरलो नाही, जास्त फिरायला गेलोच नाही. आणि आजच्याला शेवटचा दिवस आहे, आज त्यांना संध्याकाळी निघायचं आहे आणि आजच्यालाच आम्ही इकडे आलो. म्हणजे काम पण होतं आणि दोन्ही पण झालं काहीतरी. नाही तर मग आम्ही पिलूला घेऊन ह्या वेळेस म्हणजे आमचं म्हणजे फिक्सच होतं पहिल्यांदा का थोडी मोठी होऊस तर आपण कुठं जायचंच नाही, चांगली वर्षभराची होऊस तोपर्यंत, कारण की बारीक मुलं असल्यावर ट्रॅव्हल करायला पण आपल्याला पण हे होत नाही आणि मुलांना पण सहन होत नाही आणि उगाचच हाल होतात, त्याच्यापेक्षा घरी राहिलेलं बरं. आणि आजच्याला इथं कसं जावळ ठेवायचं होतं, इथं द्यायचं होतं म्हणजे नाही का सटूबाई आहे तर तिथं व्हायचं होतं, त्यामुळे मग आम्ही आलो होतो. आणि आता झालं आहे वाहून आणि घरी जायचे अजून, आता त्यांची बॅग वगैरे पॅकिंग करायची आहे. आणि आजच्याला भरपूर काम आहे, लाडू वगैरे ते बनवायचं आहे त्यांना नेण्यासाठी. बाकी स्वयंपाक आम्ही बनवला होता आत्ताच, म्हणजे आठवड्याभरापूर्वी बनवला आहे, त्यामुळं मग बाकीचा चिवडा वगैरे जास्त काय बनवणार नाही, तेच देणार आहे. आणि चिवडा वगैरे कसं जास्त दिवस टिकतं पण, आणि बाकी मग लाडूच बनवणार आहे, लाडू दोन्ही. तर मग लाडू वगैरे त्यांना नेण्यासाठी बनवायचे आहेत, बाकी घरगुती आहेत त्यामुळं मग
तुमचे आश्रम.
नाही.
I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सर्वांनी काळजी घ्या. तोपर्यंत बाय.